हाय, बरे आहात ना? आज आरोहीचे पप्पा घरी आहेत रविवार असल्यामुळे, तर ते पायरी तयार करून राहिलेली आहे, कारण की राम चढ उतार करत राहते तर मग पडण्याची भीती असते, तर ते आज काम करून राहिले.
हाय, कसे आहात?
कसे आहात? बरे आहात ना?
बरे आहेत ना?
माझ्या यूट्यूब चॅनलवर
यूट्यूब चॅनल
खूप मनापासून स्वागत आहे.
खूप मजा सादर आहे.
तर आज रामचा बर्थडे आहे.
तर आज रामचा बर्थडे.
का करून राहिली आहे? चिवडा चिवडा सुरू आहे, चिवडा करणं.
बाय.
हा मो सर्दी झाली यामुळे गरमी होते. तिकडे चिवडा करणं सुरू आहे. माझी आई बनवत आहे चिवडा. म्हणून गुड्डा कोण बनवून राहिली चिवडा? आई. मग जळतील नाही का आता टाकशील तर मग लालसर नाही ते मग टाकशील. गुड्डा सांडून देते. हो, कालचाच बड्डे होता पण आज बनणार करणार वाढदिवस. कुडी झाली. आरोहीचा अवतार बा कशी दिसून राहिली.
माझा बर्थडे आज बर्थडे
तुझा आहे का रामचा आहे?
माझा आहे.
तुझा आहे. तू दहा वेळा करतेस का बड्डे आपला?
मग नाही केली मी आता केली नाही केली केली.
रामचा आहे, रामचा.
माझा
रामनवमीच्या वेळी झाला गेल्या वर्षी. आणि ना मग तीस तारखे तीस तारखेला कालचाच एक वर्षाचा झाला.
माझा.
हम्म पडशील. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत.
आम्ही रामचा बर्थडे काकूच्या घरी केला, म्हणजे घरमालकींच्या घरी केला आम्ही. तर व्हिडिओ काही काढले नाही, तर फोटोज ठेवलेले आहे मी व्हिडिओ याच्यामध्ये ब्लॉगमध्ये बघू शकता तुम्ही. इथे रामचा बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे आणि आरोही आणि आरोहीचे पप्पा बघू शकता तुम्ही अंगणामध्ये ते ताट वाढलेले आहे. तर तिथे आरोही पण वाढून राहिलेले, मधमधामध्ये येऊन राहिलेले आहे. तर अंधार असल्यामुळे काही दिसत नाही.
बरं झालं राम झोपून गेला तर ठेवून देतो मग.
आणि आलू भात कढी सर्व झालेले आहेत, तर भजे राहिलेले होते, तर काकू करून राहिलेले भजे.
हम्म
आणि राम बर्थडे झाला, इथे झोपलेला आहे, तर त्याला पाळण्यामध्ये टाकलेले आहे. त्याच्यात किती पण सरळ मान ठेवा तरी तो असंच उभं मान करते. आणि
हो, फोडलेला भात हो काय?
ये गुड्डन खाऊन घे ना मसाला भात.
हा फोडलेला भात हो का?
हा कालचा हा भात रामच्या वाढदिवसाचा मसाले भात वाचलेला आणि गंजामध्ये पण आहे भात वाचलेला.
टरबूज तरी फेक आणलं मी फेकाले नाही का?
गुड्डन राहू दे. तर वाचलेला आहे, तर आंघोळ व्हायचीच आहे, खाऊन घेते नाश्त्याने मग आंघोळ करीन, कारण की मग उन्हाळ्याचे लवकर खराब होते ना. फ्रीज तर आहे नाही खायला. खाते का तू? ए बड्डे बॉय, बड्डे बॉय खाऊन राहिलं. फुगे
रे धर.
वाढदिवस रात्रीची व्हिडिओ काळी काळी निघते, तर मग मी काही व्हिडिओ काही काढले नाही बड्डेची. हो ना गुड्डन? गुड्डन गुड्डन खूप रडत होती वाढदिवसाच्या वेळी. माझ्या वाढदिवस नाही केल्या, मला केक नाही कापू दिल्या, खूपच रडत होती ना. राम तरी नाही रडत होता.
दाणे भरले
ते भाजलेले दाणे भजे भजे पण होते.
नाही.
सातच हे आमच्या घरात होता, तीन चार घर, दहा बारा जणांचा स्वयंपाक.
मुंग्या लागले टाकायला.
कुठं राहू दे, ते मांजरीली होती पोळी खाऊन घेते मसाला भात, मग नंतर भेट.